मित्रांनो, हे दादा आपल्या व्हिडिओत नव्हते, आता <laughs> हे आलेले आहेत मंद्रुप साऊथ सोलापूर.
साऊथ सर, दक्षिण सोलापूर.
तर यांचे एक मित्र आहेत, त्यांचे किती पॉईंट झाले आतापर्यंत,
अं, राजकुमार मेंडगुले म्हणून येतात, त्यांनी ते सध्या तेहतीस पॉईंट झालेत. त्यांनी सरांचं म्हणजे ग्रामीणवाडी या स्पेशल यूट्यूब चॅनलवर बघूनच त्यांनी म्हणजे शिकलेलं आहे. त्याच्यावर जवळजवळ आता त्यांचे तेहतीस पॉईंट सुपरहिट झालेले आहेत.
किती फेल झाले त्यातले?
फेल नाही सर, एक पण एकही फेल नाही.
एकही फेल नाही. याचा अर्थ तुमचाही फेल जाणार नाही. इथून पुढच्या येत्या काळामध्ये स्वतःचं पाणी शोधक स्वतः बना, हे पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलंय, ते सगळे पाहण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आवडलं तर लाईक करा, आवडलं तर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा. कोणती गोष्ट चांगली असते तिचा विचारपूर्वक अभ्यास करा आणि नंतरच त्याच्यावर तुमची कारवाई करा. चला मित्रांनो, पाणी आता भरपूर पाण्याचे व्हिडिओ माझ्या माझ्याकडे आलेले आहेत. यांचा सुद्धा व्हिडिओ मागचे दोन्ही व्हिडिओ मी पाठवलेले नाहीत. आज पुन्हा झालाय, पण आज भरपूर व्हिडिओ म्हणजे किती असे माझ्या हिशोबाने साठ सत्तर व्हिडिओ माझ्याकडे आलेले आहेत. तर त्याच्यातलं मी आता एकही टाकणार नाही, इंस्टाला जेवढे टाकतोय तेवढं टाकतोय. तर चला, ज्यादा पाणी दिसल्यानंतर लोक कावरी बावरी होतात आणि मग सर तुम्ही आम्हालाही पाच इंच पाहिजे असं काही होत नाही. तर चला मित्रांनो, व्हिडिओ बघा. मित्रांनो नमस्कार, मी सुरेश घुटे, ग्रामीणवाडी स्पेशल युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण आलो इथं यत्नाळ. दादा तुमचं नाव सांगा.
माझं नाव निंगराज श्रीमंत तोरणगी, राहणार यत्नाळ, तालुका साऊथ सोलापूर, जिल्हा सोलापूर. आणि माझं आठ दिवसाखाली पाणी झालेलं आहे. सरांनी दिले ते त्याला तीन इंची पाणी लागलं आहे, भरपूर पाणी दिलं आहे. कन्नडमध्ये बोलायचं आता.
कन्नडमध्ये बोला, कन्नडमध्ये. काल माझं स्वप्न पूर्ण नाही झालं, कन्नडमध्ये व्हिडिओ तर बनवायचे.
ಕನ್ನಡದಲ್ಲಿ
ನನ್ನ ಹೆಸರ ನಿಂಗರಾಜ್ ಶ್ರೀಮಂತ್ ತೋರಣಗಿ, ಇರ್ಲಕ್ಕ ಯತ್ನಾಳ, ಸ ಸೌತ್ ಸೋಲಾಪುರ ಬರ್ತದೆ, ದಕ್ಷಿಣ ಸೋಲಾಪುರ, ಜಿಲ್ಲಾ ಸೋಲಾಪುರ ಬರ್ತದ. ನಮ್ಗೆ ಸರ ಪಂದ್ರ ದಿನ ತಳ ಪಾಯಿಂಟ್ ಕೊಟ್ಟರು. ಪಾಯಿಂಟ್ ಸಕ್ಸಸ್ ಆಗ್ಯದ, ತೀನ್ ಇಂಚ್ ನೀರು ಹತ್ಯಾವ. ಸಾಟ್ ಪಾಸಂಟ್ ಫುಟಿ ನೀರು ಹೇಳಿರು, ಪಂಚಾವನ್ ಫುಟಿ ನೀರು ಚಾಲು ಆಗಿತ್ತು. ಆನಂತರ ಏಕ್ಷೆ ತೀಸ್ಗೆ ಒಂದು ಹೇಳಿರು, ಆನಂತರ ಸಾಡೆ ತೀನ್ಶೆ ಚಾರ್ಶೆ ಹಿಂಗೆ ಚಾರ್ಶೆ ವೀಸ್ ಫುಟ್ ಬೋರ್ ಮಾಡಿದೆವು. ಅವ್ರು ಹೇಳ್ದಂಗೆ ಶಂಬರ್ ಟಕ್ಕಿ ಮುಂದಿಂದು ಏಕ್ಷೆ ತೀಸ್ ಫುಟಿ ಶಂಬರ್ ಟಕ್ಕಿ ಬತ್ತು, ಮುಂದೆ ಸಾಡೆ ತೀನ್ಶೆಕ ಮತ್ತು ಚಾರ್ಶೆಕ ಅವ್ರು ಹೇಳ್ದಂಗೆ ಅಲ್ಲಿ ಲೈನ್ ಕಟ್ ಆಗ್ಯಾವ. ಮತ್ತು ಈ ದಿನ ಕಮ್ಮಿ ಕಮ್ಮಿ ಸಾ ಆರು ತಿಂಗಳಾಯ್ತು ನಾವು ಹಾದು ನೋಡೋದು ಸರ್ದು. ಬಂದಾರ ನಮ್ಗೆ ಬಂದದ್ದು ಇದೇ ದೊಡ್ಡ ಮಾತಾಗದ ಸರ್. ದೇವ್ರಕ್ಕಿಂತ ಹೆಚ್ಚಿಗಾರ ಇಟ್ಟೇ ಹೇಳೋದ ನಮ್ಗೆ, ಮತ್ತೊಂದೇನಿಲ್ಲ. ಬಂದದಕ್ಕೆ ಧನ್ಯವಾದ ಸರ್.
नाही नाही नाही, आपण कुठला ईश्वराचा अवतार नाही, मी सांगण्याचा प्रयत्न करतो. ग्राउंडला आपण काम करायचं सगळ्यांनी मिळून. हा प्रयोग मी तुम्हाला दाखवणार अजिबात नाही, तुम्ही स्वतःचे प्रयोग स्वतः करायचे. आता ज्या दादांनी कॅमेरा धरलेला आहे ते सुद्धा स्वतः प्रयोग करायला लागले. त्यांच्या गावात एक आपले दादा आहेत, त्यांनी तीस चाळीस पॉईंट त्यांचे प्रयोग केले, सुपरहिट झालेत. यांचाही पॉईंट त्यांनीच केलेला आहे, तर त्यालाही दीड दोन इंच पाणी कंटिन्यू बाहेर येते पंपाने. त्यामुळे असं कुठलंही फार मी शाना किंवा फार जाहिरात करायचं का काही कारण नाही. व्हिडिओ बनवतो यासाठी की तो प्रयोग तुमच्यापर्यंत पोहोचावा हा हे पाणी शोधायचं कसं हा महत्वाचा पार्ट आहे. ते शोधण्यासाठी व्हिडिओ आहेत, व्हिडिओ बघा. अडचण आली तर व्हिडिओ कॉल करा, इंस्टावर करा किंवा फोन नंबर दिलेला आहे एका व्हिडिओमध्ये, त्याच्यातून बघून कॉल करा, तुमच्यापर्यंत नक्की पाणी पोहोचेल. मीच यावं, मीच सांगावं किंवा दुसरा येईल त्यांनी पाणी तुम्हाला शोधून द्यावं, ते नुकसान करून घेण्यापेक्षा स्वतःचं पाणी स्वतः कसं शोधायचं याच्यावर भरपूर काम झालेलं आहे. आणि महाराष्ट्रात मला वाटतं गेल्या वर्षभरापासून तीन साडेतीन हजार पॉईंट आपले झाले, सुपर डुपर हिट झाले. आणि सगळ्यात ड्राय भागामध्ये, आता यांच्या भागामध्ये पाण्याची फार कमतरता आहे आजही, पण योग्य पाणी शोधल्यानंतर, योग्य साठे शोधल्यानंतर पाणी भेटतं, याच्यात काही दुमत नाही. दुसरी गोष्ट, आता यांचाही पॉईंट गेल्या वेळेस पाहिला, त्यांनी अजून काही मारलेला नाही. आता यावेळेस दुसरा एक त्यांचा बोर बोरचा पॉईंट झालेला आहे. तर मला वाटतं आठ दिवसात झाली जेवढे पॉईंट झाले दोन चार तेवढे सगळे फायनल होतील आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला आठ दहा दिवसानंतर व्हिडिओमध्ये सांगाल. आता मला हे सांगा, तुमच्या कन्नडमध्ये सांगा, मी हे पाणी आपण स्वतः बघायचंय, स्वतः शोधायचंय तुम्हीच, याचे व्हिडिओ आपण टाकले.
ಹಾಂ,
हे नाही की मी येऊन तुम्हाला पाणी देईन आणि भरपूर पाणी लागेल असं काही नसते, आहे की नाही?
ಬರೋಬರ್.
स्वतःचं पाणी स्वतः कसं शोधायला हे व्हिडिओद्वारे सांग सांगण्याचा प्रयत्न केला आहे.
ಹಾಂ, ಸರ್ ಹೇಳ್ದಂಗೆ ನಮ್ಮ ನೀರು ನಾವೇ ನೋಡೋದು ಅದು ಸರ್ ಹೇಳ್ಯಾರ. ಆ ಪ್ರಕಾರ ತಾವು ಎಲ್ಲರೂ ತಯಾರಿ ಮಾಡ್ಬೇಕಂದು ಸರ್ ಕಡೆಯಿಂದ ವಿನಂತಿ ಅವ್ರು.
ವಿಡಿಯೋ ನೋಡಿ,
ಮತ್ತು ಊರಾಗ ಸರ್ ಪೈಲ ಇದಕ್ಕೆ ಪೈಲ ದಾ ಪಂದ್ರ ದಿನ ತಳ ಬಂದು ಹೋಗ್ಯಾರ. ಬಂದು ಹೋದ ಬಳಿಕ ಇಲ್ಲಿ ಮಂದಿ ಪಾನಡಿ ಮಂದಿ ಹಾರ ನಮ್ಮ ಊರಾಗ ಅವರು ಅಂದ್ರು ಶಂಬರ್ ಟಕ್ಕೆ ಸಕ್ಸಸ್ ಆಗಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಭೀ ನಾವು ಇಲ್ಲಿ ಸರ್ ಮಾತು ಕೇಳ್ಕಿಸಿಂದ್ರೆ ಹೊಡೆದು ನಮ್ಮ ಶಂಬರ್ ಟಕ್ಕೆ ಸಕ್ಸಸ್ ಆಗ್ಯಾವ. ಮ ಮಷಿನ್ ಮ್ಯಾಗ ಭೀ ಊರಾಗ ನೋಡ್ಯಾರ ಕಮ್ಮಿ ಕಮ್ಮಿ ಒಂದು ಹವಾರ್ ಪಾಯಿಂಟ್ ಆಗ್ಯಾವ, ಆದ್ರೆ ಭೀ ಫೇಲ್ ಹೋಗ್ಯಾವ.
ಯೂಟ್ಯೂಬ್
ಆ ಆ ಜಾಗಿಗೆ ಬಂದು ಕಿಸಿ ಪಾಯಿಂಟ್ ಹೇಳಿ ಹೋಗ್ಯಾರ ಈ ಸರ್. ಈ ನಾಳೆಗೆ ನಾಡ್ದ ಬೋರ್ ಪಾಯಿಂಟ್ ತೊಗೋತದ, ತೊಗೊಂಡ್ ಬಳಿಕ ವಿಡಿಯೋ ಬಿಡ್ತದ.
ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನಲ್ ಮ್ಯಾಗಿಂದ ವಿಡಿಯೋ ನೋಡಿ,
ಮತ್ತು ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನಲ್ ಮ್ಯಾಗಿಂದು ತಾವೆಲ್ಲರೂ ವಿಡಿಯೋ ನೋಡ್ಬೇಕಂದು ಮತ್ತು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡ್ಬೇಕಂದು ಎಲ್ಲರಿಗೂ ವಿನಂತಿ ಅದು.
ಚಾನಲ್ ಹೆಸರು ಹೇಳ್ರಿ.
ಚಾನಲ್ ಹೆಸರ Graminwadi special YouTube channel.
special काय होतं आता मी थोडं मराठीत सांगतो. बऱ्याच गोष्टीचं लोकांना माहिती नाही पाणी कसं शोधावं. लोक घाबरतात, दुसऱ्यांना बोलावणार शेतामध्ये किंवा आपल्या पॉईंटवर आणि तिथं पाणी शोधण्याचा प्रयत्न करून घेणार आणि त्यात फेल आल्यानंतर मग ते कोणाला तरी कोसणार, माझ्या नशिबात पाणी नाही किंवा मला पाणीच नाही, माझ्या शेतात पाणी नाही. हे गैरसमज काढून टाका. या भूतलावर अजून असा कोणी व्यक्ती नाही त्याला तुमच्या भूगर्भामध्ये पाणी नाही म्हणण्याची ताकद नाही, त्यात मी पण आहे. पाणी शोधल्यानंतर सापडते, त्याला भरपूर प्रोसिजर आहेत. पहिलं तर तुम्ही पहिले हे हे टप्पा पार करा की पूर्व पश्चिम आणि उत्तर दक्षिण त्याचे क्रॉस कसे काढायचे. त्याच्यानंतरही तुमच्या क्षेत्रात जर पॉईंट जाणवत नसेल तर त्याच्यानंतर पाणी कसं शोधायचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला शंभर टक्के पाणी लागेल, त्यासाठी ती सगळी योजना आहे. पण पहिलं तर ही तयारी करा की तुमच्या तारा कशा पकडताल आणि त्याच्यावर पॉईंट कसा काढणार. पॉईंट फायनल झाल्यानंतर किंवा नाही झाल्यानंतर दोन ऑप्शन आहेत. सध्या पॉईंट फायनल झाला आणि तो किती खोल असावा त्याच्या उंचीविषयी आपण बरेच काम करून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम केलं. एक पाच दहा फुटाचा मागं पुढे फरक होतोय आणि मशीन वगैरे असं काय खोटी खरी तुम्हाला काही विषय आणायचा नाही.
नाही सर, शंभर टक्के आपल्या गावात मशीन फेल गेलेलं आहे.
मशीन महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी फेल गेला असं मला म्हणायचं नाही. प्रॉब्लेम असा आला की त्या मशीनवर काम करणारे जे व्यक्ती आहेत, जे आपले मित्र आहेत, त्यांच्या त्यांना त्याच्यातलं काही नॉलेज कमी असावं किंवा काही प्रॉब्लेम असेल किंवा मशीनमध्ये त्या बेरिंगमुळं तारांचं स्पीड काय असावं किंवा ती शेवटी मशीन जमिनीतले काय करते माहिती का, जे स्ट्रक्चर तुमचे जे त्याला आपण काय म्हणतो,
काळं पांढरं काळं मटेरियल.
जे गॅप असतात, गॅप जिथं व्हायब्रेशन असतं त्या गॅपच्या व्हायब्रेशननुसार हवा पासेस असतात किंवा थोडंफार पाणी पासेस असतं, त्याच्यावरून ते उंचीचे अंदाज लावतात, जे रॉड ठोकलेले असतात आणि त्याच्यावरून ते सांगतात. असं काही वेगळं कुठून त्यांना माहीत होईल असं काही नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं वेगळी टेक्निक काहीतरी जुगाडाने पाणी शोधण्यासाठी आपण हा प्रयत्न तुमच्या तुमच्यासमोर आणला आणि तो सक्सेस झाला आणि महाराष्ट्राने त्याला डोक्यावर काय खांद्यावर घेतलं. इथून पुढच्या येत्या काळामध्ये कुणाचंही नुकसान होऊ नये कुठल्याही शेतकऱ्याची, एवढीच आपली मनापासून सगळ्याला विनंती, तुमचा प्रयोग तुम्ही कसा करणार, स्वतःचे प्रयोग स्वतः करा. कुठे सर येणार किंवा अजून कोणी येणार किंवा निंगराज सर येणार ते पॉईंट देणार, यांच्या काय भरोश्यावर होऊ नका. म्हणजे आमच्या कोणाच्या तुमचे पॉईंट कसे शोधायचे ते तुम्ही शोधायचा. ह्या व्हिडिओद्वारे सगळं तुम्हाला सांगितलेलं आहे. काही अडचण आली तर नक्की तुम्ही इंस्टाग्रामला कॉल करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा, फोन करा, तुमच्या सगळ्या समस्येचं निराकरण होईल. तर येत्या काळात सगळ्यात महत्त्वाचं आहे तुम्ही जे म्हणजे ह्या दुष्काळ सदृश परिस्थितीमध्ये फार धावपळ करू नका. म्हणजे मला बोरवेल, मला बोरवेल, याला पाणी लागलं मग मला पाणी लागेल. ज्याला सध्या गरजच नाही, ज्याला पिण्यापुरतं आहे, गुरांपुरतं आहे, त्याने सध्या शांत राहा. ज्या दिवशी नसेल त्या दिवशी तुम्ही तो पॉईंट करा. यावर्षी फार भयानक परिस्थिती आहे, म्हणून कोणी उठायचं मला बोर घ्यायचा, मला बोर घ्यायचा, पैसे जादा झाल्यासारखं काय काम करू नका. यंदाचा दुष्काळ फार भयानक आहे. महाराष्ट्र काय, Telangana, Karnataka, Telangana, M P, U P सगळ्या भा भारताच्या बऱ्याच जिल्ह्या म्हणजे राज्यामध्ये ही ही अडचण आहे. महाराष्ट्रात तर लय मोठ्या प्रमाणात आहे. तर चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच. बाकी काही सांगायचं? मोबाईल नंबर सांगणार नाही, कारण पहिला मोबाईल मला बंद करावा लागला, कारण भरपूर लोड असतो. कमेंटमध्ये कुठेतरी देईल मी खाली मोबाईल नंबर, कधीतरी एखाद्या लाईव्हमध्ये असतो. तर चला मित्रांनो, आजच्या भागात एवढंच. भेटू या भागात. नमस्कार, धन्यवाद.